मंगलताई हुंडारे म्हणून. आणि विशेष म्हणजे अलंकापुरीच्या नगरीत आणि जय महाराष्ट्र झाल्यानंतर रामकृष्ण हरी म्हणजे काही वारकरी महिला आहे आपल्यामध्ये, हा खास त्यांच्यासाठी. विशेष म्हणजे हा मेळावा घेण्याचा विषय असा आहे की काल होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाला की आपले जे भावी आमदार आहेत अक्षय दादा जाधव, तरुण आहे, तडफदार आहे, आज त्यांना आपल्या तालुक्यासाठी खूप कामं करायची असं एक छान व्यक्तिमत्व मी स्वतः काल पाहिलं, त्यांच्या बोलण्यातनं अनुभवलं की एवढं छान व्यक्ती आहे की तो महिलेला आज माझ्या संग चांगला बोलला की कोणत्या महिला आहेत आई तुम्हाला त्यांच्याबरोबर मला फोटो काढायचा आहे हे असं आहे. काल थोडंसं गर्दीमुळं गर्दीच्या कारणाने काही महिलांना बक्षीस मिळाले नाही, थोड्या आमच्या महिला नाराज झाल्या होत्या. बाबा काही महिलांचे मला फोन आले की ताई अहो आम्हाला बक्षीस मिळालं नाही आहे. तर मी श्रद्धाताई तापकीर यांना सहज फोन केला, म्हणले ताई की अहो महिला आमच्या थोड्याशा नाराज होत्या, म्हटलं का झालं किंवा अशाच आमच्या महिलांना बक्षीस मिळालं नाही काल. म्हणले काही नाही, त्यांनी लगेच तातडीने त्याची हे केली काय अक्षयदादाला फोन करून, तर त्यांनी आज मला म्हटलं तुमच्या घरी एक महिलांना बोलवा, काही महिला असतात तेवढ्या आपण त्यांना प्रत्यक्ष जाऊन गिफ्ट देऊ. म्हणजे ते इतकं इतकं व्यक्तिमत्व छान आहे की त्यांनी एवढी आपली दक्षता घेतली की ते स्वतः आज तातडीने महिलांना बोलून आमच्या निरोप श्रद्धाताईंना सांगून की त्यांनी जे राहिलेल्या महिलांसाठी जे बक्षीस आहे ते आणण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि आज त्यांचं जे त्यांची भावी वाटचाल आहे आमदारकीची, त्याच्या वेळेस आपणही सहकार्य करू. आम्ही सर्व आळंदीच्या महिला आज सगळ्या मतदार आहे, सगळे आम्ही जेवढे आमचे परीने प्रयत्न होईल ते आम्ही अक्षयदादाला सपोर्ट आमच्या मार्फत करू, एवढं बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र. राम.
नमस्कार अक्षय दादा, काल आम्ही तुमचा कार्यक्रम संपूर्णपणे बघितला आणि आम्हाला कार्यक्रम बघून आणि तुमच्या वाटचालीच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्हाला छान वाटलं. नमस्कार.
माझं नाव प्रमिला भालचंद्र दरेकर आहे. मी आळंदीमध्ये वैष्णव सदन येथे राहते, व्यवस्थापक म्हणून येते. आणि कार्यक्रम खूप छान वाटला मला तुमचा. आणि काल कार्यक्रम पाहिला, कार्यक्रमाला खूप पाहून खूप बरं वाटलं. आणि माझी अशी एक इच्छा आहे का ते आमदार होतीलच, पण म्हणजे आमदार होताना त्यांनी असा एक उपक्रम राबवला पाहिजे की ज्या महिला अशा ज्यांचे मिस्टर लहानपण लवकर तरुण वयात जातात त्यांना खूप कष्ट करावं लागतं, त्यांना आईचं पण कर्तव्य, बापाचं पण कर्तव्य पालन करता करता त्यांना किती आटास होतं, पण अशा महिलांचं कोणाचं लक्षात जात नाही. तर अक्षयदादांनी आमदार झाल्यानंतर ही एक कल्पना माझी अंमलात आणावी, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. आणि आज ह्या महिलांचा जो प्रतिसाद आहे तो पाहून मला आज खूप छान वाटते. महिलांनी स्वतःहून फोन केला, स्वतःहून सांगितलं की आम्हाला कार्यक्रम खूप आवडला, फक्त थोडीशी नाराजी झाली की आम्हाला गिफ्ट भेटले नाही. तर याची दखल अक्षयदादांनी घेतली. मी अक्षयदादांना फोन केला, त्यांना सांगितलं. त्यानंतर अक्षयदादांनी याची दखल घेतली की महिलांना गिफ्ट भेटले नाही. तर ते म्हणले की काही टेन्शन घेण्याची गरज, काळजी करू नका, महिलांना हे सांगा आणि आपण त्याच्यापर्यंत आपले त्यांचे सगळे गिफ्ट पोहोचवू. आणि त्यासाठी मग अक्षयदादांनी आज त्यांच्यासाठी गिफ्ट पाठवलेले. तर हे सगळं गिफ्ट देऊन सुद्धा महिलांना खूप जास्त आज आनंद झालेला आहे.
गिफ्ट वर करा सगळ्यांनी.
गिफ्ट दाखवा.
एकच वादा, एकच वादा, येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? एकच वादा, एकच वादा.